नमस्कार मैत्रिणी, हे बघा आज इथं मस्त असा फ्लावरचा कांदा घेतला आहे बरं का मी, आणि अगदीच मस्त असा पांढरा शुभ्र कांदा आहे हा, पाहू शकता तुम्ही. मग आता हे फ्लावर आपल्याला मस्त अशी निसून घ्यायची बघा झटपट, आणि बनवायचे टिफिनसाठी खास अशी फ्लावरची भाजी. टिफिनसाठी बनवा अशी मस्त अशी भाजी पहा आपण बनवूया आता टिफिनसाठी. आणि खरंच ही फ्लावर कधीतरी अशी सुकी केली की खूपच छान लागते आणि खूप कवळी लसलशीत हलकी फुलफुलीत, हाताने हाताने अगदी पटापटा अशी तुटणारी फ्लावर हे बघा पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर फ्लावर आहे मैत्रिणी. चला आता ही संपूर्ण आपण निसून घेऊया पहा. इथं थोडासा काळा डाग आहे, तो काळ्या डागाची मी तेवढी काढून टाकणार आहे बरं का. हे बघा, आणि पूर्ण देठं वगैरे घ्यायची. देठांमध्ये अगदीच वनस्पती असते आपल्या फ्लावरमध्ये, म्हणजे देठंसुद्धा वाया घालवायची नाही. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण फ्लावर हे करून घेतलेले आणि आता त्याची घ्यायची वाटणाची तयारी. इथं 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, पाहू शकता तुम्ही. आणि भरपूर सारा असा लसूण, हा लसूणसुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे बरं का. अगदी भरपूर लसणाने अगदी छान अशी चव येते. इथं धने घेतलेले आहेत. मग सुक्या भाजीसाठी बनवायचा आहे आपल्याला मसाला. हे बघा इथं धनेसुद्धा टाकलेत मी याच्यात. हे धने टाकून आणि हा लसूण अगदी भरपूर सारा असा टाकून देणार आहे बरं का. आता आपल्याला हे बिगर न पाणी घालताच वाटायचे. त्याच्यात टाकली 1 चमचा जिरी. हे बघा पूर्ण असं वाटून झालेलं आहे, न पाणी घालता वाटलेलं आहे. इथं गॅसवर आता मी कढई ठेवली. कढईमध्ये टाकायचं आपल्याला तेल. तेल किती टाकायचं हे तुम्ही तुमच्या आवडीने ठरवा. मी अगदी थोडं जास्तच टाकणार आहे. त्याच्यानंतर तेल तापलेलं आहे, आपण टाकली जिरी, कढीपत्ता आणि हा एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला संपूर्ण टाकून द्यायचा आहे बघा. छान पद्धतीने टॅमॅटो परतून घ्यायचा आहे पहा. टॅमॅटो बी अगदी चांगला परतला आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटले ते आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे बरं का. हे बघा पूर्ण वाटण मी टाकून देणार आहे आणि अगदीच कच्चा पाना जास्त वर त्याला परतून घेणार आहे. अगदी छान पद्धतीने हे वाटण आपल्याला ह्याच्यात परतायचे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायची धना पावडर, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. पुन्हा अर्धा चमचा मटण मसालासुद्धा टाकायचा आहे.
याच्यात इतर तिखट मसाले कोणतेच यूज करायचे नाही. थोडीशी हळद टाकायची. हळदसुद्धा टाकून घेतलेली पाहू शकता. थोडंसं मिरचीचं पाणी खलून त्याच्यात टाकलं आहे, पण पूर्ण आपल्याला हो का हलवायचे आपलं वाटण हे संपूर्ण परतून घ्यायचं आहे हो का. संपूर्ण वाटण परतून झालेलं आहे, अगदी तेलही सुटले. त्याच्यानंतर टाकायची भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरने हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची आपली ही फ्लावर धुवून घेतलेली स्वच्छ फ्लावर त्याच्यात टाकून द्यायची बरं का मैत्रिणी. अगदीच मैत्रिणी 5 मिनिटात आपली भाजी रेडी होणार आहे. इथे टाकणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. तुमच्या आवडीने किती टाकायचा तेवढा टाकू शकता. मी इथं 2च चमचे टाकलेले आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्त अशी फ्लावर होणार आहे. चला आता हिला चवीपुरतं मीठही टाकून घेऊया आपण. हे बघा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता फ्लावर अगदीच मस्त अशी हलवून घ्यायची बरं का संपूर्ण. सगळीकडून ही फ्लावर हलवून घ्यायची. आणि खरंच मैत्रिणी हिरव्या मिरचीतली फ्लावर अगदीच अप्रतिम अशी लागते बरं का, चवही खूप छान लागते. आणि फ्लावर आपल्याला अगदी जास्तही गाळं करायचा नाही आहे, थोडी कचटच ठेवायची. थोडीशी भाजी थोडी कचट असली तर अगदीच अप्रतिम चव लागते. पूर्ण भाजी जर शिजून झाली तर त्याच्यातलं पूर्ण जीवनसत्व म्हणतात ना मरून जातं. त्याच्यामुळं भाजी कधी बी थोडीशी कच्ची ठेवायची. ही भाजी आता पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे बघा अशी. संपूर्ण भाजी हलून झालेली आहे मैत्रिणी. आता त्याच्यावर आपल्याला 1-2 मिनटं झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम लहानच करायची, वाढवायची नाही. 2 मिनिटांनी पुन्हा पाहायचे, भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. पाणी तर आपण थोडंच टाकलं होतं. आता गॅसची फ्लेम वाढवायची आणि पटकन हे पाणी सुकून टाकायचे. पाहू शकता तुम्ही मैत्रिणी, अगदी 5 मिनिटात ही फ्लावर होते आणि खरंच खूप झटपट टिफिनसाठी खूपच छान अशी फ्लावर तयार होती बघा. मस्त अशी कोरडी फडफडीत झालेली आहे मैत्रिणी. चला मी आता तुम्हाला काढून दाखवते. पहा मस्त अशी झालेली आहे, अगदीच पाहूनच तोंडाला पाणी सुटते, एवढी छान लागते, खायला बी खूप चवदार. हे बघा मैत्रिणी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.